झोप न लागणे म्हणजे थकवा नाही आहे, हा एक ब्रेनचा सिग्नल सॉस आहे. दिवसभर काम करून सनी थकल्यानंतर रात्री झोपत असताना आपल्याला व्यवस्थित झोप लागते का? आपल्या मनामध्ये काही दडपण आहे का? आपल्या मनामध्ये लाखो विचार चालू असतात का? आपण रात्री झोपायला जातो, डोळे मिटायला जातो, पण आपल्याला झोप लागत नाही. डोक्यामध्ये विचारांची रेलचेल चालू असते. नेमकं विचार काय चालू आहे हे सुद्धा स्वतःला सुद्धा माहिती नसते, पण सतत डोक्यामध्ये काही ना काही विचार हे चालू राहतात. नेमकं हे कशामुळं होतं? आपण जीवन जगत असताना जे जुने प्रसंग आहेत ते आपल्याला त्रास देत असतात. भविष्याची चिंता किंवा कामाचा ताण किंवा येणाऱ्या काळाची चिंता या गोष्टी आपल्याला नेहमी सतावत असतात. यामध्ये मेंदूमध्ये नेहमी विचारांचं भंडार भरलेलं असतं. यामुळं आपल्याला, कारण या गोष्टीमुळं आपलं मन हे शांत राहत नाही. आपलं मन सतत हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, हे काम राहिलं, या गोष्टीमध्ये अडकून राहतं. आपल्या डोक्यामध्ये सतत विचार चालू राहतात. यामुळं सुद्धा आपल्याला झोप लागत नाही. झोप न येणं म्हणजे आळस नाही किंवा थकवा नाही किंवा आपला हा कोणता आजार नाही, हा तुझ्या मेंदूचा श्वास सुरुवातीचा सिग्नल आहे. आपल्याला असं वाटतं की आपण दिवसभर खूप काम केल्यानंतर आपल्याला गाढ झोप लागेल, पण रियालिटी खूप वेगळी आहे. कारण आज ज्याचं मन शांत आहे तो गाढ झोपी जातो. आपला साधा मजूर शांत गाढ झोप जातो, पण आपण ऑफिसमध्ये निवांत बसलेलं काम आपण करूनसुद्धा आपली झोप होत नाही किंवा आपल्याला झोप लागत नाही. आपलं शरीर हे थकलेलं असतं, आपलं मन हे सतत विचारामध्ये गुंतलेलं असतं. कारण की रात्रीभर आपले सतत डोक्यामध्ये विचार चालू असते, आपलं मन जागे राहतं, यामुळं झोप लागणं खूप अवघड होऊन जातं. आपल्या मनाला किंवा आपल्या मेंदूला ज्यावेळेस शांत वाटेल, मन शांत राहील, त्यावेळेस आपल्याला गाढ झोप लागेल. मग यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी अव्हॉइड करणं गरजेचे आहे हे बघणं गरजेचं आहे. आपण जीवन जगत असताना आपण कामाचा ताण घेतो का? ऑफिसमधलं प्रेशर आहे का? किंवा भविष्याची चिंता आपण करतो का? या गोष्टी बघणं खूप गरजेचे आहे. भविष्याचा आपण जास्त विचार करतो का? किंवा आपल्या क्षमतेपेक्षा आपण जास्त विचार करतो का? आपल्या शरीराकडे आपलं लक्ष आहे का? आपलं मन शांत आहे का? हे बघणं खूप गरजेचं आहे. आपल्याला निवांत झोप न लागणे यामागं खूप मोठे कारण आहे. पहिलं कारण म्हणजे आपला ई एम आय. आपण दुसऱ्याच्या कम्पॅरिझनमुळं आपण गाडी, घोडं काहीतरी घेतो आणि त्याचा ई एम आय भरता भरता आपल्याला झोप लागत नाही. परत जॉबचं प्रेशर, सकाळी उठून लवकर जावं लागतं, त्यानंतर जॉबचं प्रेशर असतं, टार्गेट कंप्लीट करायचं असतं, यामुळंसुद्धा आपलं मन हे सतत प्रेशरमध्ये असतं, आपली बॉडी प्रेशरमध्ये असते. सगळ्यात मोठा ट्रेंड सध्या चालू आहे तो म्हणजे सोशल मीडियावरती कम्पॅरिझन. जोपर्यंत आपल्या जोपर्यंत आपण कम्पॅरिझन करणं सोडून देणार नाही, जोपर्यंत आपण एकमेकांशी यानं गाडी घेतली म्हणून आपण गाडी घ्यावी, यामुळं आपला ई एम आय वाढतो, आपल्या सोशल मीडियाची कम्पॅरिझन वाढते. आपण सतत भविष्याची चिंता करत राहिलो तर आपल्या बॉडी ही अलार अलाराम मोडमध्ये राहते. कारण आपल्या मनामध्ये असंख्य विचार जर चालू असेल तर आपण कितीही प्रयत्न केला तर आपल्याला झोप ही चांगली लागणार नाही. यासाठी आपल्याला स्वतःला ऑब्झर्वेशन करणं खूप गरजेचं आहे, स्वतःवरती काम करणं खूप गरजेचं आहे. नेमकं आपल्याला ह्या गोष्टी कशामुळे होऊ लागल्या, आपल्याला झोप का लागत नाही, आपला बी पी का वाढतो, आपला थकवा का जाणवतो, या गोष्टी आपल्या सवयीमुळे, आपल्या टेन्शनमुळे सर्व झालेल्या आहेत. आपल्या मनामध्ये सतत विचार चालू जर राहिले तर डोळे मिटतानासुद्धा मनातल्या मनात रात्रीभर मेंदू आपला हा काम करत असतो, मग असंख्य विचार चालू राहतात, यामुळं चांगली झोप होणं हे अशक्य आहे. आपल्याला जर चांगली झोप घ्यायची जर असेल तर पहिली गोष्ट आपल्याला मोबाईलपासून दूर जाणं खूप गरजेचं आहे. पहिल्या काळामध्ये जो ल लोक दुपारच्या टायमालासुद्धा झोप घेत होतात, परत रात्रीसुद्धा आठ ते दहा तास झोप त्यांची गाढ झोप होत होते, कारण त्यावेळेस मोबाईल जास्त नव्हते. यावेळेस मोबाईलचं खूप व्यसन लागलं आहे, त्यामुळं आपल्याला झोप लागणं अशक्य झालं आहे. कारण की आपल्या मोबाईलमुळं एकमेकांच्या आयुष्यातलं कम्पॅरिझन जास्त चालू झालं आहे, यामुळं आपल्याला टेन्शन वाटतं, त्याच्यासारखं जगासं वाटतं, यामुळंसुद्धा आपल्याला झोप ही लागायला पूर्ण होत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मनामध्ये जे असंख्य विचार येत असेल, जे दिवसभराचा ताण असेल, जे काही असेल ते एकदा कागदावरती लिहून काढा. यानं आपलं मन हे शांत होतं, आपल्या डोक्यामध्ये नेमके कोणते विचार येत आहे हे क्लिअर होते, आपल्याला डायरेक्शन भेटायला सुरुवात होते आणि आपलं मन हे शांत होतं. आपल्या मेंदूला एक शांतपणा, एक रिफ्रेशपणा भेटतो. जोपर्यंत आपल्या मनातील आपण भावना बाहेर काढत नाही तोपर्यंत आपल्या मनावरती दडपण राहील, आपला मेंदू हा प्रेशरमध्ये राहील. आपल्याला पहिलं काम करायचं आहे, आपला मेंदू कसा शांत करता येईल, आपलं मन कसं शांत करता येईल, आपल्याला कोणतंही प्रेशर न घेता कसं काम केलं जाईल यावरती लक्ष द्यायचं आहे. आपल्याला हळूहळू ही प्रोसेस बदलायची, आपल्या सवयी बदलायची आहे.
आपल्याला जर रोज झोप लागत नसेल तर एक स्वतःला प्रश्न विचारा, नेमकं आपल्याला झोप का लागत नाही आहे? आपल्या भावना कुठंतरी आपण दाबून ठेवतोय, आपले विचार कुठंतरी आपण साठवून ठेवतोय, यामुळं आपल्याला झोप लागणं अशक्य आहे. झोप न येणं म्हणजे तुझं शरीर कमजोर नाही आहे, तर तुझं मन हे सतत कशामध्ये तरी गुंतलेलं आहे. कारण तुझा मेंदू हा तुझा स्वतःचं रक्षण करत आहे. आधी स्वतःच्या मनाला झोपी घाल, नंतर आपलं शरीर हळूहळू झोपेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.